तर महिनाभर टिकणारी अशी ही आचारी भरवा मिरची रेसिपी पाहणार आहे. तर करूया आपण रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला मिरच्या दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखट असणाऱ्या मिरच्या या ठिकाणी वापरायच्यात आणि मिरच्या पहिल्यांदा धुवून घेतलेल्या आहेत, सुती कपड्याने पुसून घ्यायच्यात आणि या पद्धतीने चिरून घ्यायच्यात. म्हणजे ह्याच्यात आपण जो मसाला भरणार आहे तो पूर्ण भरल्या जाईल. तर या पद्धतीने ही मिरची अशी उभी कट करून घेतलेली. आता ह्या मिरच्या आपण थोडा वेळ साईडला ठेवू आणि याच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. तर मसाल्यासाठी लागणारे एक चमचा जिरे, अर्धा चमचा मिरे, दोन चमचे धने आणि भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आणि लाल मिरच्या सुक्या घेतलेल्या आहेत, त्या पण कमी तिखट असणाऱ्याच मिरच्या वापरायच्या. आता आपण हा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये दोन चमचे धने, एक चमचा जिरे, अर्धा चमचा मिरे आणि ह्या कमी तिखट असणाऱ्या मिरच्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. छान असं हे भाजून घ्यायचे. खूप छान खमंग वास येईपर्यंत हा आपण मसाला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये या पद्धतीने. तर या पद्धतीने धूर येईपर्यंत छान असं भाजून घेतलेले. गॅस बंद केलेला आहे आणि हा मसाला आता थंड करायला ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. सुरुवातीला चटणीसाठी जे भांडं वापरतो तेच भांडं घ्यायचं आहे मिक्सरचं आणि यामध्ये हा मसाला काढून घेतलेला आहे. आणि सुरुवातीला असाच हा कोरडा मसाला बारीक असा वाटून आणायचा आहे. तर या पद्धतीने धने, जिरे आणि मिरे ही वाटून आणलेले, थोडेसे जाडसर वाटून आणायचे. नंतर आपण तुम्ही पाहू शकताय अगोदर हा असा जाडसर मसाला वाटून आणलेला, म्हणजे थोडी चव छान लागते या मसाल्याची जाडसर ठेवल्यामुळे. तर आता आपण यामध्ये भरपूर असा लसूण घालून मिक्सरला फिरवून आणायचे. परत एकदा हे भांडं मिक्सरला लावून फिरवून आणलेले आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेले आणि ही चिंच भिजत ठेवलेली आहे. एक ते दीड चमचा चिंच भिजलेली या मिक्सरच्या भांड्यातच ही घालून घ्यायची.
छान अशी पंधरा ते वीस मिनटं गरम पाण्यात चिंच भिजवून घेतली होती आणि ती चिंच आपण यामध्ये घालून घेतलेली. आता हा मसाला परत एकदा मिक्सरला फिरवून आणलेला आहे आणि हा मसाला आता ताटात काढून घेतलेला आहे. हा तयार झालेला मसाला आपण या मिरचीमध्ये या पद्धतीने भरून घेणार आहे. तर भरपूर असा मसाला घालून ही मिरची छान शेवटच्या टोकापर्यंत हा मसाला भरून घ्यायचा आहे, म्हणजे खूप छान लागते ही. जास्त करून ही भरवा आचारी मिरची रेसिपी भाकरीसोबत खूप छान लागते. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत छान लागते. भात वरणसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकताय. महिनाभर टिकणारी ही रेसिपी आहे. फ्रीजमध्ये जर तुम्ही अशी बनवून ठेवली तर ही मिरची रेसिपी महिनाभर राहते. आता या पद्धतीने ह्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. थोडासा मसाला शिल्लक राहतो, तो वरून टाकून भाजीतच टाकून द्यायचा आहे. तर आता हे आपण पॅन ठेवलेला आहे परत एकदा आणि पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचे. तेल थोडं जास्त घालायचे. नंतर त्यामध्ये आपण एक चमचा भरून मोहरी, एक चमचा भरून मेथीदाणे, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग पण थोडासा जास्त घालून घ्यायचा आहे. मोहरी आणि मेथीदाणे तांबूस रंग आल्यानंतर आपण या सर्व मिरच्या यामध्ये घालून घेणार आहे. तर मिरच्या घालून झाल्यानंतर एकदा छान असं तेलामध्ये मिरच्या परतून घ्यायच्या. गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची. नंतर राहिलेला थोडासा जो मसाला होता आपल्याकडे शिल्लक तो घालून घ्यायचा आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने ही भरवा सिमला मिरचीची रेसिपी करून बघा, खूपच चवीला छान लागते. लिंबू घालण्याच्या ऐवजी तुम्ही चिंचेचा वापर या रेसिपीला नक्की करून पहा. मसाला घातल्यानंतर परत एकदा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यावर एक दोन मिनटासाठी झाकण ठेवणार आहे. एक ते दोनच मिनटात ही मिरचीची रेसिपी तयार होती. तर दोन मिनटानंतर आपण चेक करून पाहायचं आहे. परत एकदा दोन्ही बाजूनी छान अशा तांबूस रंग येईपर्यंत मिरची आणि मसाला भाजून घ्यायचा आहे. पूर्ण ड्राय होईपर्यंत हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ओलसरपणा यामध्ये राहून द्यायचा नाही, नाहीतर ही मिरची जास्त दिवस टिकत नाही. तर परत एकदा झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एकदम कोरडी मिरची होईपर्यंत ही मिरचीची रेसिपी आपण भाजून तयार करायची. तर या पद्धतीने ही तयार झालेली आणि सर्विंग डिशमध्ये काढून पण घेतलेली. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही ही मिरचीची रेसिपी महिनाभर खाऊ शकताय. तर अशी ही चविष्ट रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.